नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आता भुवनेश्वरी ही आपली चूक ही सर्वांसमोर स्वतःच्या तोंडाने कबूल करत असते. तर इकडे आता चारोहास आजीला म्हणत असतात, ती अजगर हाय अजगर. पण आता आजीला असं वाटत असतं, माझी पोरगी या घराचं एवढं सगळं करत असते, पण त्यांना सुखदुःख नाही. पण तिला हे तिच्या जेव्हा तोंडाने सांगते तिची मुलगी, तेव्हा तिला खरं पटतं. पण आता जी मुलगी आपलं सर्वस्व या घराला लावलेलं आहे ती घर सोडून गेली. पण आता भुवनेश्वरीचं हे बोलणं ऐकून आजीला फार मोठा धक्का बसतो. आजीला आपल्या मुलीच्या चुका कळतात. ती तिथून भुवनेश्वरी समोरून कशी तरी सुटकते आणि चारोहासला सांगते. चारोहासला सगळं सत्य सांगते, कारण चारोहासला हे सर्व माहीत असतं. पण जरी ही जर आजी अधिपतीजवळ गेली असती तर त्याने एकही शब्द ऐकला नसता, कारण अधिपती त्याच्या आईचं फार ऐकत असतो. आता चारोहास स्वतःहून अक्षराला फोन लावतो. मित्रांनो, आता अक्षरा स्वतः आपलं एक पाऊल मागं घेऊन आपल्या घरामध्ये येते, आपला प्रपंच वाचवण्यासाठी, आपला संसार वाचवण्यासाठी. तर आता ती तिच्या निर्णयाला ठाम असते, मी भुवनेश्वरीला ह्या घरातून बाहेर हकलून देणार म्हणजे देणार. तर आता तिच्याबरोबर आजी आणि चारुहास असतात, त्यामुळे तिला काहीही भीती नाही. तर मित्रांनो, आता आपल्याला भुवनेश्वरी बाहेर जाईल का पुढील भागामध्ये आपण नक्की बघू.